निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
अमोल भाऊ, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! आमदार अमोल भाऊ खताळ साहेबांचा विजय असो! आमदार अमोल भाऊ खताळ साहेबांचा विजय असो! हम तुम्हारे साथ हैं. आमदार अमोल भाऊ खताळ पाटील साहेब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. छत्रपती शिवाजी महाराज की जय! हर हर महादेव!
संगमनेर तालुक्यातील खांडगावमध्ये आमदार अमोल खताळ यांचा फ्लेक्स फाडल्यानं एकच खळबळ उडाली आहे. महायुतीचे कार्यकर्ते आक्रमक झालेत. श्रावण मासारंभ निमित्त लावलेल्या फ्लेक्सची समाजकंटकांकडून विटंबन झालंय. संगमनेर तालुक्यातील खांडगाव येथे श्रावण मास आरंभ निमित्त महादेव मंदिरात येणाऱ्या भाविकांना शुभेच्छा देणारं फ्लेक्स आमदार अमोल खताळ यांच्या वतीनं लावण्यात आलं होतं. अज्ञात इसमांनी फाडून त्याची विटंबना केली आहे. हा प्रकार लक्षात आल्यानंतर महायुतीच्या कार्यकर्त्यांकडून तीव्र संताप व्यक्त होत आहे. याबाबत शहर पोलिसांना निवेदन देत ज्यांनी हे कृत्य केलं आहे त्यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली आहे. तसेच फ्लेक्सवरील फोटोला दुग्धाभिषेक करून आपल्या तीव्र भावना कार्यकर्त्यांनी व्यक्त केल्या. हा प्रकार आज शनिवारी सकाळी घडलाय. या घटनेनंतर आमदार अमोल खताळ यांनी सोशल माध्यमांवर आपल्या भावना व्यक्त करत म्हटले आहे की तुम्ही माझा फोटो फाडू शकता, पण जनतेच्या मनात मी जे स्थान निर्माण केलंय, जी प्रतिमा निर्माण केली ती तुम्ही फाडू शकत नाही असं म्हटलंय व विरोधकांचा चांगलाच समाचार घेतलाय. Rajsatta News bureau, Sangamner. Doctor Kanade hospital laparoscopy centre, Rahata. Harmony healing touch laser clinic, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र. कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालयाशेजारी, राहता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे नऊ चार दोन शून्य सहा तीन सहा सात तीन सहा किंवा आठ दोन शून्य आठ चार दोन तीन तीन दोन चार.